सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
ऐन निवडणुकीच्या अ, तोंडावर अ, जर बघितलं तर मूर्तिजापूर अ, शहरामध्ये महायुतीमध्ये अ, महायुती फाटल्याचं पाहायला मिळत आहे. महायुतीचे तिन्ही मित्रपक्षाचे स्वतंत्र उमेदवार अ, जाहीर करण्यात आलेले आहे. भारतीय जनता पार्टीकडून अद्यापपर्यंत कोणता उमेदवार आहेत हे गुलदस्त्यात असलं तरी अ, राष्ट्रवादी अजि अ, अजित पवार गटाकडून अ, कृष्णराव गावंडे तर अ, शिवसेना शिंदे गटाकडून जर बघितलं तर नवयुवकाला संधी देण्यात आलेली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून शुभम मोहोळ याची एबी फॉर्म निश्चित झालेला आहे. तर एका थोड्याच वेळाने अ, शिंदे गटाच्या वतीने अ, जर बघितलं तर या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अ, देऊन या ठिकाणी अ, अर्ज दाखल करण्यात येणार आहे. मात्र काय होईना या अ, घटनेमुळे अ, जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीला अ, हा स- सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर अ, दुसरीकडे अ, जर बघितलं तर काँग्रेसला सुद्धा मोठा अ, धक्का सहन करावा लागलेला आहे. काँग्रेसचा जर अ, धक्क्याचा विचार केला तर अ, माजी उपनगराध्यक्ष अ, अ, ज्या प्रकार जे भरत जेठवानी होते, काँग्रेसचे अ, ज्येष्ठ कार्यकर्ते मानले जात होते, त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अ, नुकताच काही दिवसांपूर्वी प्रवेश घेतलेला आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अ, माजी नगरसेवक आतिश महाजन यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये आमदार हरीश पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या निवासस्थानी जाऊन अ, प्रवेश निश्चित केल्याचं अ, पाहायला मिळत आहे. राजकारणाच्या अ, ब- या ब- निवडणुकीच्या काळामध्ये राजकारण मोठं तापल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह मी प्रतीक कुरेकर, jagarjansthan, Akola.